नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, आज आहे जागतिक आदिवासी दिवस, जो आज आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर शहरामध्ये साजरा करण्यात येतो आहे. जमलेला हा आदिवासी जनसमुदाय आपण पाहू शकत असाल. तसं पाहायला गेलं तर पालघर जिल्हा हा साधारणपणे आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि आज आहे जागतिक आदिवासी दिवस. हाच जागतिक आदिवासी दिवस पालघर शहरामध्ये साजरा करण्यात येतोय, पाहू शकत असाल आपण. पाचबत्ती परिसर आहे हा, बघतोय आपण. मोठ्या उत्साहाने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा पालघर शहरामध्ये साजरा करण्यात येतो. जमलेला जनसमुदाय आपण बघू शकत असाल. पालघर शहरामध्ये चारही बाजूने अ, मोठ्या वाहनांना येण्यास अ, बंदी जी आहे ती घालण्यात आलेली आहे, आपण पाहू शकत असाल. पाचबत्ती परिसर जो आहे, जो चार रस्त्यांना जोडतो, हा रस्ता मोठ्या वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांचाही बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळेल, आपण पाहू शकत असाल. अजून म्हणावी तेवढी गर्दी इथे जमलेली नाही आहे. थोड्याच वेळामध्ये अ, हा जो परिसर आहे, पाचबत्ती परिसर, हा पूर्णतः तुडुंब गर्दीने भरणार आहे. या संदर्भातील आणखी काही व्हिडिओज आपण मशालच्या माध्यमातून प्रसारित करणारच आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.